माणिकवाडा येथील सर्वसामान्य कुटुंबातील मुलीने दिले प्रामाणिकतेचे दर्शन, एक पाच हजाराचा सापडलेला मोबाईल केला परत. प्रामाणिकता अजूनही जिवंत आहे याचे उत्तम उदाहरण माणिकवाडा येथे घडले. सविस्तर असे की बारावीचे बोर्डाचे पेपर सुरू आहे. माणिकवाडा येथील विद्यार्थिनी परी कुडमेथे ही विद्यार्थिनी वीस फेब्रुवारीला राज्यशास्त्र या विषयाचा पेपर देण्याकरिता दाभा येथील एस व्ही एम कॉलेजमध्ये गेली. त्या ठिकाणी वाई हातोला येथील विद्यार्थी अभय राठोड याने चुकीने स्वतःचा मोबाईल परीच्या बॅगमध्ये टाकून दिला. ही गोष्ट पेपर संपल्यानंतर विद्यार्थी आपापल्या घरी गेल्यानंतर लक्षात आली. परीला आपल्या बॅगमध्ये मोबाईल दिसला असता ती घाबरली होती. तसेच माणिकवाडा येथील प्राध्यापक बागडे सर यांनी कॉलेजच्या ग्रुपवर मोबाईल बद्दल माहिती टाकली. तेव्हा सदर मेसेज पाहिल्याबरोबर परीने शेख सर यांच्याशी संपर्क साधून मोबाईल तिच्या बॅगमध्ये आल्याचे सांगितले. यानंतर सदर विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्याला आज दिनांक बावीस फेब्रुवारीला जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ विद्यालय माणिकवाडा येथे बोलवून अभय राठोड याला त्याचा मोबाईल शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये परी कुडमेथे हिने परत केला. अभय राठोड याने सुद्धा परीच्या प्रामाणिकतेचे कौतुक करून तिला पाचशे रुपयाचे कौतुक राशी दिली. परी ही सर्वसामान्य कुटुंबातील असून सुद्धा तिला कोणत्याच प्रकारचा मोह नाही हे तिने आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिले आणि आजही या जगात प्रामाणिकता जिवंत आहे हे दाखवून दिले. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki awaz.